नमस्कार. कुठल्याही शहराची व्यापकता, समृद्धी किंवा त्या शहराची ओळख होण्यासाठी एक अलीकडच्या काळामध्ये I T sector त्या शहरामध्ये असावं अशी मागणी कायमची आहे. मोठमोठ्या शहरामध्ये ह्या I T industries आता नावारूपाला आल्याने मोठ्या झाल्या. I T सेक्टरमध्ये एक फायदा काय होतो तर वेगवेगळ्या देशातील असतील, वेगवेगळ्या राज्यातील असतील, तर वेगवेगळी लोक त्या निमित्तानं कोल्हापूर शहर कोल्हापूरसारख्या शहरात यायला लागतील आणि म्हणून कोल्हापुरात I T sector किंवा I T industry व्हावी अशी वर्षानुवर्षाची मागणी होती. काहीतरी कारणानं ती राहत गेली, पण आत्ता ती पूर्णत्वाला येण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल या सरकारनं टाकलं आणि शेंडा पार्क इथं जवळजवळ पस्तीस हेक्टर जमीन I T सेक्टरला द्यावी असा केसरकर साहेबांनी देऊया असं पद्धतीची मांडणी केली. आणि आता महायुती म्हणून जे घटक आहेत, भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेब आणि अजितदादा या तिघांच्या मंत्रिमंडळात असलेल्या सगळ्या मंत्र्यांनी आता हा निर्णय घेतलाय की कोल्हापुरात I T sector यावं. येणाऱ्या काळामध्ये ह्या अधिवेशनानंतर या तिन्ही जे महायुतीचे घटक पक्ष आहेत त्यांच्यात नीट समन्वय होऊन कोल्हापुरात लवकरात लवकर I T industry यावी. ती जी पस्तीस हेक्टर जागा आहे तिथं एम I D C सारख्या एजन्सीनं प्लॉट ॲलोकेशन करावं आणि I T असोसिएशननं ठरवावं की कारण कोण इंडस्ट्री कुठली येईल आणि कोल्हापुरात आत्ताच्या साडेतीनशे इंडस्ट्रीज आहेत त्यांना प्राधान्यानं प्राथमिकता द्यावी आणि या निमित्तानं कोल्हापुरात रोजगार वाढेल आणि हे रोजगार वाढताना सुद्धा इथली जी मुलं असतील, मुली असतील त्या पण कोल्हापूर जिल्ह्यातल्या असाव्यात अशा पद्धतीची रचना लावली तर कोल्हापुरात चांगल्या पद्धतीनं I T industry होईल आणि कोल्हापूरचा सर्वांगीण विकास होण्यासाठी I T industry येणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.